सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील कॉलेज रोड येथील Sushil Eye Care doctor Agarwal eye हॉस्पिटलमधील नाशिक युनिटच्या अत्याधुनिक शस्त्रक्रिया विभागाचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांच्या शुभ हस्ते संपन्न झालेलं आहे. यावेळी हॉस्पिटलचा प्रथम वर्धापन दिन देखील साजरा झाला. या सोहळ्यासाठी राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार सीमा हिरे यांची उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटन सोहळा संपन्न झाला.
जोरदार टाळ्यांच्या आवाजात स्वागत झालं पाहिजे. महाराष्ट्राचे आपले मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी fadnvis, स्वागत स्वागत स्वागत. दीप प्रज्वलनासाठीची जागा पत्रकारांनी थोडं मागे. दीप प्रज्वलनाच्या या ठिकाणी आहे माननीय गिरीश महाजनजी साहेब यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे.
चांगल्या स्वरूपाच्या पायाभूत सुविधा असलेल्या या हॉस्पिटलचे अत्याधुनिक शस्त्रक्रिया विभाग रुग्णांसाठी खुला झालेला आहे. नेत्रसेवा क्षेत्रामध्ये या माध्यमातून हॉस्पिटलकडून चांगलं काम होईल आणि सर्व गरजू रुग्णांना उत्तम आरोग्य आणि उत्तम दृष्टी लाभण्यास हॉस्पिटलचा हातभार लागेल, अशा शुभेच्छा मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांनी याप्रसंगी दिल्या.
आज या नवीन आय हॉस्पिटलचं उद्घाटन करण्याची या ठिकाणी संधी मला मिळाली आणि अतिशय चांगल्या प्रकारचं स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचं हॉस्पिटल तयार करण्यात आलेलं आहे. मला विश्वास आहे की या ठिकाणी आय केअरच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम या हॉस्पिटलच्या माध्यमातून होईल आणि सर्व गरजू अशा प्रकारचे जेवढे पेशंट्स या ठिकाणी येतील, सर्वांना उत्तम आरोग्य आणि उत्तम दृष्टी या ठिकाणी लाभेल, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी आपल्या सर्वांना देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला आपण बोलवलं त्याबद्दल आपले आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis यांची उपस्थिती असणं हे आमच्यासाठी अत्यंत सन्मानाची बाब आहे. केवळ एका वर्षात आमची नाशिक शाखा एक प्रमुख आणि विश्वासार्ह नेत्रसेवेचा केंद्र बनलेली आहे. हा नवीन शस्त्रक्रिया विभाग म्हणजे या क्षेत्रातील वैद्यकीय उत्कृष्टतेसाठी आणि पायाभूत सुविधांसाठी केलेली आमची गुंतवणूक असल्याचं प्रतिपादन यावेळी डॉक्टर अग्रवाल हॉस्पिटलचे सीओओ राहुल अग्रवाल यांनी केले.
अ, मेरा नाम राहुल अग्रवाल है. मैं चीफ ऑपरेटिंग ऑफिसर हूँ doctor Agarwal's health care limited में. अ, हमारे ढाई सौ ब्रांचेज़ हैं all over India and Africa में हम प्रेजेंट हैं. आज सुशील आई केयर के साथ हमारा जो ये संगठन है डॉक्टर अग्रवाल्स आई हॉस्पिटल का, उसका लॉन्च है नासिक में. ये बहुत ही हमारे लिए प्रेस्टिजियस हॉस्पिटल है because यहाँ पे हम डॉक्टर शरद पाटिल के साथ यहाँ पे हम पार्टिसिपेट कर रहे हैं. वो बहुत ही नामचीन डॉक्टर हैं यहाँ पे एंड उन्होंने बहुत अच्छा काम किया है, काफ़ी सालों से किया है, लास्ट तीस चालीस साल से वो बहुत अच्छा काम कर रहे हैं, लोगों को विजन दे रहे हैं, जिसके लिए हम उनके साथ पार्टिसिपेट करके यहाँ पे हमने ये लॉन्च किया है.
गेल्या एका वर्षात आमच्या हॉस्पिटलनं हजारो रुग्णांच्या जीवनात बदल घडवलेला असून या विस्तारासह आम्ही सर्व प्रकारच्या नेत्रसेवा अधिक प्रभावीपणे पुरवण्यास सज्ज झाला असल्याचं प्रतिपादन यावेळी सुशील I care doctor Agarwal I हॉस्पिटलचे प्रमुख क्लिनिकल सर्व्हिसेस डॉक्टर शरद पाटील यांनी केले.
हे अग्र अग्रवाल्स आय हॉस्पिटलचा एक भाग असून त्याचे उद्घाटन आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी fadnvis यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमास गिरीशभाऊ महाजन, सीमाताई हिरे यांची उपस्थिती होती. त्याचबरोबर नाशिकचे असंख्य डॉक्टर्स, हितचिंतक या प्रसंगी आले होते. सुशील I care हे अडतीस वर्षांपासून नाशिकमध्ये कार्यरत असून गेल्या पाच वर्ष चार वर्षापूर्वी अग्रवाल्स हेल्थकेअर यांच्याबरोबर संलग्न झाले असून आता नाशिकसाठी अत्याधुनिक नेत्रसेवा, तपासण्या व जागतिक दर्जाच्या उप उपचार जे आहेत ते आता नाशिकमध्ये उपलब्ध झालेले आहेत. आणि या हॉस्पिटलमध्ये आमचं मॉड्युलर थिएटर म्हणजे स्टीलचं ऑपरे स्टीलचं ऑपरेशन थिएटर याचं उद्घाटन आज मुख्यमंत्र्यांनी केलं. गेल्या एक वर्षापासून आम्ही इथे रुग्णांवरती उपचार करत आहोत आणि असंख्य रुग्णांना या अत्याधुनिक सेवांचा फायदा झालेला आहे. त्याच्यामध्ये मोतीबिंदू, चष्म्याचा नंबर घालवणे, काचबिंदू, डोळ्याच्या पडद्याचे ऑपरेशन, नेत्ररोपण व त्याचबरोबर शैक्षणिक भागसुद्धा पाळला जातो. आमच्या इथे पोस्ट ग्रॅज्युएट कोर्सेस असून मेडिकलचे विद्यार्थी शिक्षण घेण्यासाठी इथे येतात. तर अशीच आमची वाटचाल जी आहे, हे हॉस्पिटल कॉलेज रोडचं रोडवरचं तसंच सातपूरचं आमचं एक अजून हॉस्पिटल आहे. याद्वारे आम्ही उत्तर महाराष्ट्रातील लोकांची समाजसेवा व नेत्रसेवा करीत आहोत. धन्यवाद.
दरम्यान या ठिकाणी अवगत केलेल्या ओटी फ्लोअर हे अत्याधुनिक तंत्रज्ञानावर आधारित आणि पायाभूत सुविधांनी सुसज्ज असून या ठिकाणी मोतीबिंदू, रेटिना, कॉर्निया, ग्लोकोमा अशा उच्च दर्जाच्या कौशल्यपूर्ण नेत्र शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. तसेच या भव्य उद्घाटन सोहळ्याप्रसंगी अनेक वरिष्ठ अधिकारी, वैद्यकीय तज्ज्ञ आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची खास उपस्थिती होती.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.